Hi friends, good afternoon. आज आपण बनवणार आहोत मच्छी. आज मच्छीचा वार आहे. मच्छीमध्ये आज आम्ही घेतली आहे हलवा, कोलंबी, मांदेली. मांदेली मला आवडते म्हणून मांदेली घेतली. हलवा मला आवडत नाही, हलवा माझ्या नवऱ्याला आवडतो आणि कोलंबी पण त्याला आवडते. कोलंबी मी खाते. तर आज बघूया आपण मच्छीची रेसिपी कशी करणार आहोत. मच्छी साफ वगैरे करून ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये आपण पहिला टाकणार आहोत थोडं मीठ. हे बघा, हे मीठ टाकून घेतल्यावरती सगळ्या मच्छीवरती आधी सगळीकडे मीठ टाकून घेऊया. आता आपण टाकणार आहोत थोडी हळद, थोडंसं आगूळ टाकून मिक्स करून घेणार, मग मसाला टाकूया. मी अशी मच्छी कधी बनवायचा म्हणजे बनवली आहे पण ट्राय नाही केली. पहिला ट्रायल कसा जातोय मच्छीचा. हे थोडंसं आगूळ टाकूया वरून. आगूळ अंदाजे टाका तुमच्या माहितीप्रमाणे. हे आपण जरा मिक्स करून घेऊया. ही मच्छी थोडीशी साराला ठेवली, याच्यात आगूळ नाही टाकलं असं चाललं असतं, पण मी चुकून टाकलं ते आता राहू. मला आहे ना बोंबील, मांदेली, पापलेट अशी सगळी मच्छी आवडते. आता हे थोडंसं हे लावून झालं, आता आपण वरून मसाला टाकू. एक कोलंबी मिक्स करूया आपण. बुधवार, शुक्रवार आणि रविवार मच्छीच्या वारी थोडंसं काहीतरी असं नॉनव्हेज लागतंच. वाटपाची तयारी केलेली आहे मच्छीच्या साराला. मिरची आणि धने हे फक्त आपण आधी मिरची आणि धने वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. आणि हे खोबऱ्याचं वाटप, खोबरं, ओलं खोबरं आहे, कांदा आहे आणि लसूण आहे, हे एकत्र वाटायचं. तर हे वाटून वगैरे घेते, मग मी मच्छीच्या साराला फोडणी देईन तेव्हा तुम्हाला भेट. साराचं वाटप वगैरे केलं आहे, तर आपण आता मच्छीचं सार फोडणीला दे टाकूयात. हे बघा वाटप आपलं, हे खोबऱ्याचं वाटप आणि मिरचीचं वाटप. आता आपण पहिला फोडणी देऊयात. मी तेल टाकून घेतलं आहे ऑलरेडी. थोडा गॅस कमी करते, खूप तेल तापलं. लसणाची फोडणी देते. लसणाची फोडणी देऊन झाल्यावरती मिरचीचं वाटलेलं टाकते. तर हे मिरचीचं आपण टाकूयात. हे बघा, पूर्ण प्रॉपर हे करून घेते मी.
थोडासा गॅसचा फ्लो वाढवला मी. याला थोडासा कड आला की कोकम टाकते. हे बघा, थोडा कड येतोय बघा. मच्छी टाकून घेतलेली आहे आपण. आपण हे खोबऱ्याचं जे वाटण केलंय ते लावायचं. थोडंसं दोन मिनिटांनी लावूया, थोडंसं हे शिजू दे. तर हे वाटप लावते मी खोबऱ्याचं, जे आपण ग्राइंड करून ठेवलंय. पाणी टाकलंय आपण, ते मिक्स करायचंय प्रॉपर आणि कड यायला द्यायचं. हे जरा कड येऊ दे, तोपर्यंत आपण फ्राय मच्छी करायची तयारी करूयात एका गॅसवर. तोपर्यंत कड येईल. ठीक आहे, इथे आपलं सार कड येतोय, शिजतंय थोडं. आता आपण मच्छी फ्राय करतोय. हे आपण मच्छी फ्रायसाठी तांदळाचं पीठ लावते मी नॉर्मली, रवा नाही लावत. त्याच्यामध्ये हळद आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. मच्छी इथं ठेवली आपण, ती घेऊन फ्राय करूयात मस्तपैकी. हा बघा, हा हलवा आहे. मच्छी कशी एकदम कुर-, कुरकुरीत चांगली लागते. हा बघा हलवा. कोलंबी पण थोडी फ्राय करणार आहे, because अमोलला कोलंबी फ्रायच आवडते. म्हणजे या टायमाला जास्त मोठी नाही होत.
तर मांदेली घेऊयात आपण. मांदेली माझी फेवरेट आहे. मांदेली मांदेली फ्राय करत टाकलेली आहे. हे बघा, मस्त फ्राय होते मच्छी आपली, तुम्ही बघू शकता. गॅसचा फ्लेम थोडासा स्लो ठेवते, प्रॉपर शिजली पाहिजे ना ती. काही फ्राय करते आहे मी मच्छी. आपलं सार पण हाताबरोबर रेडी झालंय. मच्छीचं कालवण मस्त सुगंध सुटलाय. त्याच्यामध्ये मी हलवा, मांदेली आणि कोलंबी थोडी टाकली, म्हणजे मिक्स मच्छी टाकून सार केलं एकत्र. सात मिनिटांनी मी हा गॅस बंद करेन साराचा. थोडा अजून कड येऊ दे, जरा परतून घेऊयात. परतते आता मी मच्छी. वन साईड फ्राय झाली तर वन साईड अजून फ्राय व्हायची आहे ना, सो परतून तिला पुन्हा वन साईड फ्राय व्हायला ठेव. कोलंबी तर मस्त अशी एकदम भारी वाटते फ्राय झालेली. थोडी कोलंबी मोठी असती ना तर अजून छान लागली. बघा, थांबा जरा परतली आहे परत. कोलंबी थोडी छोटीच घेतली आहे. कोलंबी शिजून केवढीशी बघा झाली ती, घेताना तरी अशी मोठी वाटली फ्राय होऊन. पण काढूयात काढते हा हलवा. हलवा पण आपला झालाय मस्तपैकी फ्राय. आता आपण त्याच्यावरती थोडीशी अशी कोथिंबीर टाकतो. मच्छी आता माझ्या दोन्ही प्रकारे रेडी झालं, सार पण माझं रेडी झालंय. अमोल आता थोडा कामात बिझी आहे, तर मी त्याला थोड्या वेळाने जेवायला वाढीन. हे बघा, हे सार रेडी आहे. मच्छी पण दाखवली तुम्हाला. त्याला थोड्या वेळात जेवायला वाढीन तेव्हा तुम्हाला दाखवीनच. पण नक्की कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी वाटली. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you.